नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा review आपण इथे पाहत आहोत. तर आता इथे वसुआत्याने रम्याने जीवाला टोमणे मारलेले असतात, म्हणून आता जीवाला टोमणे मारलेले पाहून नंदिनी तर खूपच चिडलेली असते. चांगली वसुआत्यांना सुनवायला लागते. त्यावेळेला नंदिनी म्हणते, आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं आहे याचा सूर भेटायला वेळ लागतो आत्या, पण तुम्ही जो हा कुचेष्टेचा स्वर लावला आहे तो मला अजिबात आवडलेला नाही. आता ही नंदिनी जरा जास्तच बोलत असते म्हणून वसुआत्या हात जोडतात आणि चुकलं बाई माझं असं म्हणतात. या घरामध्ये ना काहीही बोलायची चोरीच झाली आहे, चल बाई रम्या इथून असं म्हणतात आणि त्या दोघी तेथून निघायला लागतात. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, थांबा. आता नंदिनी वसुआत्यांसमोर येते आणि म्हणते, आधी जीवांना सॉरी म्हणा. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, काय मी सॉरी म्हणायचं? आता नंदिनी म्हणते, हो तुम्हीच सॉरी म्हणायचं आहे. काय झालं वसुआत्या, मी बोललेलं तुम्हाला ऐकू आलं नाही का? आता इथे नंदिनी खूपच चिडलेली असते. आता ती म्हणते, ऐकू न आलेल्या गोष्टी सुद्धा ऐकवायची सोय आहे माझ्याकडे वसुआत्या, जास्तीची कामं असं म्हणताच वसुआत्या पटकन जीवासमोर जातात, हात जोडतात आणि सॉरी बाबा सॉरी, माफ कर मला, मी पुन्हा तुला असं बोलणार नाही असं म्हणून वसुआत्या निघायला लागतात. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, आता इथे वसुआत्या नंदिनी असं म्हटल्यानंतर जीवासमोर जातात, हात जोडतात आणि म्हणायला लागतात, माफ कर बाबा, तुझ्या वाटलंच तर पाया पडते, आजपर्यंत मी तुला पाठीवर धपाटे घालत आले, पण आता नाही बाबा घालणार, कारण तुला काहीतरी बोललं की तुझी ही बायको लगेच येते आणि कुठेतरी ही मला तुरुंगातच पाठवेल. आता वसुआत्या अशी माफी मागतच असतात. तेवढ्यातच रम्या देखील सॉरी जीवा असं म्हणते. आता इथे नंदिनी रम्या असं म्हणते, तेवढ्यातच रम्या म्हणते, मागितले ना मी माफी, आता काय उठाबशा काढू? त्यावेळेला नंदिनी म्हणते, पुढच्या वेळेला जर असं काही केलं तर ते सुद्धा करायला लावीन. आता इथे नंदिनी म्हणते, आता इथून निघा तुम्ही, हा आणि एक गोष्ट ऐका, आज घरातले सगळेच पडदे धुवायला काढायचे आहेत आणि हो ते पडदे वॉशिंग मशीनने नाही धुवायचे, ते सगळे हाताने धुवायचे आहेत. असं ऐकून रम्या म्हणते, अगं ही काय बोलते? तेवढ्यातच वसुआत्या, अगं गबस चल इथून असं म्हणून दोघीजण तेथून त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून मानिनी नंदिनीचे कौतुक करते. आता इथे मानिनी नंदिनीला म्हणते, कशी वाघिणीसारखी उभी राहिलीस ग नवऱ्याच्या पाठीशी, जीवा खूपच नशीबवान आहेस तू. आता इथे मानिनी जीवाला म्हणते, आणि हा काय प्रकार आहे, तुला कोण म्हटलं की तू घरामध्ये रिकाम टेकडा बसतोस? त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही आई ग, कोणी नाही. आता इथे जीवा नंदिनीकडे पाहत म्हणतो, आता मलाही नवीन काम करण्यासाठी बळ आलं आहे, कारण अशी वाघीणच माझ्यासोबत असेल तर मला दुसऱ्या कशाचीच गरज नाही. आता इथे जीवा म्हणतो, बरं ठीक आहे घरा आता इथे जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, मी जो सगळा पसारा कपड्यांचा घालून ठेवला आहे तो आवरतो असं म्हणून तो तेथून निघायला लागतो. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, मी देखील तुम्हाला पसारा आवरण्यास मदत करते. आता इथे मानिनी पुन्हा विचार करायला लागते, बायको नवऱ्यासाठी भांडली तर सगळ्या जगाची तोंड बंद होतात, पण बायकोच नवऱ्याशी भांडली तर?
आज
जशी नंदिनीने जीवाची बाजू घेतली तशी काव्या कधी पार्थच्या पाठीमागे उभी राहील का खंबीरपणे, असा विचार मानिनी करतच असते. तेवढ्यातच आता कॅफेमधील काव्याचा सीन दाखवला आहे. आता इथे काव्याने आईस कॉफी मागवलेली असते आणि ती आलेली नसते, म्हणून काव्या थोडी चिडलेलीच असते. ती म्हणत असते, किती वेळ झाला मी आईस कॉफी मागवली आहे तरी सुद्धा आली नाही अजून, किती गैरसोय होते ग या कॅफेमध्ये.
अजून
आता ती मैत्रीणमध्ये जागेबद्दलच्या आठवणी लक्षात यायला लागल्या की जागेबद्दलच्या गोष्टीही खटकायला लागतात माणसाला. आता काव्या म्हणते, काय काय म्हणालीस तू? तेवढ्यातच आलिशा म्हणते, अगं किती चिडचिड करतेस, येईल तुझी कॉफी, थोडा तरी सबर ठेव, वाट लागण्यापेक्षा वाट बघितलेली कधीही चांगलीच, असं म्हणताच काव्या म्हणते, आलिशा असं त्या दोघी बोलतच असतात. तेवढ्यातच तिथे वेटर येते आणि सिनेमन कॉफी काव्याला देते. त्यावेळेला काव्या खूपच चिडलेली असते. आता इथे काव्या ती सिनेमन कॉफी पाहून म्हणते, काय करताय तुम्ही, काय दिले तुम्ही हे, मी तुम्हाला आईस कॉफी मागितली होती ना आणि तुम्ही काय दिले मला हे. त्यावेळेला ती वेटर म्हणते, नाही मला माहीत नाही, मी फक्त ऑर्डर सर्व करण्याचं काम करते, मी ऑर्डर घेत नाही, त्यामुळे मला माहीत नाही. आता इथे काव्या त्या वेटरवर खूपच चिडते, तुम्ही असं अंग काढून कसे निघालात बरं, इथल्या ग्राहकांनी काय मागवलं आहे आणि काय द्यायचं आहे ही जबाबदारी पूर्णपणे तुमची आहे, तुम्ही अशी त्यांची गैरसोय नाही करू शकत. आता पुन्हा काव्या इथं म्हणत असते, तुम्हाला कळत नाही का मी आईस कॉफी मागितली आहे, सिनेमन कॉफी नाही. त्यावेळेलाच अचानक पाठीमागून आवाज येतो की मी मागवली आहे सिनेमन कॉफी. त्यावेळेला काव्या आलिशाला म्हणते, अगं आलिशा सारखा सारखा देशमुखांचा आवाज नको गं काढूस. आता ती वेटर म्हणते, अच्छा ठीक आहे, तुम्हाला द्यायची ती कॉफी मी त्यांना दिली आहे, त्यांची तुम्हाला दिली आहे. आता ती वेटर सॉरी म्हणते आणि सिनेमन कॉफी घेऊन पार्थकडे जाते. आता काव्या म्हणते, असं कसं वागतात बरं हे, कुणाची आहे बरं ही कॉफी, कोण आहे, असं म्हणून ती मागं वळून पाहते तर पार्थ असतो. पार्थच मात्र लक्ष नसतं, पण ती कॉफी घेता घेता नजर इकडे तिकडे फिरवत काव्याकडे लक्ष जातं. आता इथे पार्थला पाहून काव्या तर पाहतच बसते आणि आलिशा सुद्धा थोडीशी हसायला लागते. आता पार्थ इथे त्याच्या क्लायंट बरोबर आलेला असतो आणि ते क्लायंट तिथेच बसलेले असतात आणि काव्याला पाहून पार्थ काव्यासमोर जातो. आता पार्थ काव्यासमोर जातो आणि तुम्ही इथं आणि हाय आलिशा असं म्हणतो. आता इथे पार्थ पुन्हा काव्याची गंमत करायला सुरू करतो, म्हणतो अच्छा ही कॉफी तुम्ही मागवली होती. त्या वेटरांना म्हणतो, अहो काय करताय तुम्ही. त्या महिला वेटरला पार्थ म्हणतो, असं काय करताय तुम्ही, काय नवऱ्याशी भांडण झालंय का तुमचं?
आता
आता पार्थचं असं बोलणं ऐकून काव्या जास्तच चिडते आणि आलिशा हसायला लागते आणि ती महिला वेटर म्हणते, सर माझं अजून लग्नच झालं नाही. आता इथे हळूच पार्थ म्हणतो, हा ते अगदी बरं झालं.
आता
आता काव्या खूपच चिडते. आता काव्या रागाने पार्थकडे पाहत असते. तेवढ्यातच महिला वेटरला पार्थ म्हणतो, अहो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की तुम्ही मागवलंय काय आणि देताय काय. आता ती महिला वेटर म्हणते, सॉरी सर, त्यांची कॉपी चुकून तुम्हाला आली. मग पार्थ म्हणतो, हां आता तुम्ही चुकी केले ना तर तुमच्या मॅनेजरशी मला बोलावं लागेल. आता इथे पार्थ म्हणतो, कुठे आहेत तुमचे मॅनेजर, त्यांना भेटायलाच हवं. ही माझी कॉपी चुकून जर तुम्ही दुसरं कोणाला दिली असती आणि त्या माणसाने जर ती पिली असती तर मी त्या माणसाला आणि तुमच्या मॅनेजरला चांगलं बघितलं असतं. त्यावेळेला काव्या म्हणते, हात तर लावून बघा. आता इथे काव्या असं म्हणाल्यानंतर पार्थ पुन्हा गमतीने म्हणतो, ऑफर देताय का हिंट देताय? आता इथे पार्थ म्हणतो, मी त्या माणसाला म्हटलोय हो, तुम्ही कशाला स्वतःवर ओढवून घेताय.
आता आता
आता ती महिला वेटर म्हणते, हो ठीक आहे ना सर, बघा ना तुमची ऑर्डर नेमकी याच मॅडमकडे केली, जगामध्ये याच मॅडमकडे नेमकी ही ऑर्डर जायची होती. त्यानंतर काव्या म्हणते, काय म्हणालात तुम्ही, जरा जास्त बोलताय असं नाही का वाटत? आता इथे पार्थ म्हणतो, काव्या काव्या चिडू नका. आता महिला वेटरला म्हणतो पार्थ, बरं झालं तुम्ही यांनाच कॉपी दिली, कारण त्यानिमित्त आमची भेट तरी झाली. आता ती वेटर म्हणते, सर माझी तक्रार. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अहो तक्रार कसली, तुमच्यामुळे तर ही गोड भेट घडून आली, उलट तुमचं कौतुकच केलं पाहिजे असं म्हणून ती कॉपी घेतो. तेवढ्यातच ते क्लायंट्स उठून पार्थजवळ येतात. आता काव्या इथे पार्थला म्हणत असते, तुम्ही इथं काय करताय? त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, अहो माझ्या क्लायंट्स बरोबर मी आलोय. तेवढ्यातच ते क्लायंट्स तिथे येतात. आता ते क्लायंट्स म्हणतात, सगळं ठीक आहे ना मिस्टर पार्थ? त्यावेळेला ते म्हणतात, हो हो सगळं ठीक आहे. आता पार्थ काव्याला म्हणतो, हे माझे क्लायंट्स आहेत मिस्टर गायकवाड. आता इथे पार्थ अलिशाची मैत्रीण म्हणून ओळख करून देतो आणि काव्याकडे हात करतो आणि ह्या माझ्या असं अडकळत असतो. तेवढ्यातच काव्या म्हणते, काव्या काव्या देशमुख आहे मी. आता पार्थ म्हणतो, हा ह्या आहेत माझ्या काव्या देशमुख. आता इथे ते क्लायंट्स म्हणतात, ओ हो म्हणजे तुम्हीच आहात का काव्या पार्थ देशमुख?
मुख
मिस्टर पार्थ तुमच्याबद्दल सतत बोलत असतात.
मुख
आता इथे अलिशा मधीच म्हणते, अहो ते तर खूपच चांगले आहेत. आता इथे क्लायंट्स ते काव्याला म्हणतात, अहो तुम्ही खूप नशीबवान आहात, पार्थ देशमुख खूपच मेहनती आहेत. आता इथे क्लायंट्स म्हणतात, असा माणूस नवरा म्हणून मिळणे म्हणजे भाग्यच आहे. त्यावेळेला अलिशा म्हणते, हो हो आमची काव्या नशीबवानच आहे. त्यावेळेला ते क्लायंट्स म्हणतात, ट्विन्स वॉच कसे वाटले तुम्हाला? आता इथे पार्थ म्हणतो, सॉरी सॉरी काव्या, हे तेच क्लायंट्स आहेत ज्यांनी आपल्याला ट्विन्स वॉच गिफ्ट केले होते. आता काव्याला ती घड्याळ आठवतात, जे की घड्याळ काव्याच्या हातून पडून फुटलेलं असतं. आता इथे ते क्लायंट्स काव्याला म्हणतात, कशी वाटली ती वॉच? त्यावेळेला काव्या म्हणते, छान. आता इथे पार्थ तोंडातल्या तोंडात पुटपुटतो, पहिल्याच दिवशी फोडली आणि म्हणतायत छान. आता इथे का पार्थ पुटपुटलेला असतो, ते क्लायंट्सना ऐकू जातं. ते म्हणतात, काय काय बोललात तुम्ही? आता इथे काव्या म्हणते, काय नाही हो, असंच बडबडी स्वभाव आहे त्यांचा, गमतीशीर बोलत असतात ते. नेमकं आजच घातलं नाहीये त्यांनी ते घड्याळ, पण पुढच्या वेळी घालतील ना नक्की. आता इथे पार्थ हसत असतो. काव्या म्हणते, मी गॅरंटीने सांगते, तुम्ही दिलेलं घड्याळ यांना खूपच उठून दिसेल. आता इथे पार्थ पुन्हा तोंडातल्या तोंडात पुटपुटतो, फुटलेलं घड्याळ कसं बरं उठून दिसेल. आता हे सुद्धा ते क्लायंट्स ऐकतात आणि काय काय बोललात तुम्ही. त्यावेळेला पार्थ म्हणतो, गंमत हो, थोडी गंमत केली. आता इथे ते क्लायंट्स म्हणतात, खूप गोड जोडी आहे तुमच्या दोघांची. आता इथे ते क्लायंट्स म्हणतात, त्या जोडीच्या फ्लॅट्सची डिझाईन पाठवा मला, मी निघतो आता, असं म्हणून ते क्लायंट्स तेथून निघून जातात. आता इथे काव्या पार्थना बसा सुद्धा म्हणलेली नसते, तरी सुद्धा पार्थ म्हणतो, अहो कशाला फोर्स करताय मला बसायला, असं म्हणतो आणि तिथे खुर्चीवर बसतो. आता इथे पार्थ खुर्चीवर बसत आहे पाहून काव्या म्हणते, आलिशा बसणार आहे तिथे. त्यावेळेला आलिशा म्हणते, अगं ए वेडे काय बोलतेस, मी तर निघाले बघ. आता तिथे आलिशा म्हणते, अगं मी निघालेच, मला कशाला थांबवतेस तू, असंही मांजर आणि बोक्याच्या मध्ये माझ्यासारख्या बिचाऱ्या खारुताईचं काही काम. त्यावेळेला पार्थ काव्याकडे पाहायला लागतो. आता इथे काव्या त्या आलिशाला म्हणते, अगं काय बोलतेस तू. त्यावेळेला आलिशा म्हणते, ठीक आहे मी निघते आता. आता काव्या आलिशाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण आलिशा काही थांबत नाही, जाते जाते म्हणून तेथून निघून जाते. आता इथे पार्थ मांजर बोका असं म्हणत खुर्चीवर खाली बसतो आणि काव्याला म्हणतो, नवरा बायकोंमधलं सगळंच मैत्रिणीला सांगता वाटतं. आता इथे पुन्हा वसुआत्या आणि रम्याचं नंदिनीला अडचणीत आणण्याचं प्लॅनिंग सुरू झालं आहे. वसुआत्या कोणत्या तरी एका माणसाबरोबर तिला अडचणी आणण्याचं प्लॅनिंग करत असतात, पण तो माणूस कोण आहे ते अजून दाखवलेलं नाही. तर आता वसुआत्या चांगलंच जोमाने प्लॅनिंग सुरू केलेलं असतं. आता इथे जीवा आणि नंदिनी त्यांच्या रूममध्ये पसारा आवरत असतात आणि कपड्यांच्या घड्या घालत असतात आणि दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि एकमेकांना सॉरी असं म्हणतात. त्यावेळेला नंदिनी जीवाला म्हणते, सॉरी हं जीवा. जीवा म्हणतो, का बरं? त्यावेळेला नंदिनी म्हणते, मी मगाशी भांडले ना तुमच्याशी. जीवाला नंदिनी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे हे कळालेलं असतं आणि त्याला खूप छान वाटत देखील असतं. आता जीवा स्वतःचं असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामध्ये नंदिनीची मदत मागतो. म्हणजे तो नंदिनीला म्हणतो, माझं कुठलंच काम तुझ्या इंटरफेअरशिवाय होणार नाही. आता नंदिनी म्हणते, ठीक आहे, मी सुद्धा तुम्हाला मदत करीन. आता नंदिनीने जीवाचं खूपच कौतुक केलेलं असतं, हे पाहून जीवा देखील नंदिनीचं कौतुक करत असतो. आता इथे जीवा नंदिनीला म्हणतो, खरोखर नंदिनी तुझा जन्म म्हणजे दुसऱ्याला आनंद देण्यासाठी आणि दुसऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठीच झाला आहे. आता इथे नंदिनी म्हणते, थोडंसं प्रेम मिळवण्यासाठी सुद्धा माझा जन्म झाला असता तर बरं झालं असतं. हे ऐकून जीवाला थोडंसं वाईट वाटतं आणि इथेच आजचा भाग संपवला आहे. आता पुढील भागामध्ये आता इथे जीवा म्हणतो, नंदिनी तू जसं आनंद निवासमध्ये इतरांची सेवा करण्याचं काम करतेस तसंच काम मला करायचं आहे, मला जमेल ना गं? त्यावेळेला नंदिनी म्हणते, का नाही जमणार, नक्की जमेल, मी आहे तुमच्यासोबत. आता पुढील भागामध्ये जीवा नेमकं कोणतं काम सुरू करणार आहे तेच आपण पाहणार आहोत.